मित्रांनो, जयदेव जयदेव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनकामना पूर्ती या आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आरतीमधील दोन ओळी आहेत. यातील दर्शन मात्रे मनकामना पूर्ती म्हणजेच ज्याच्या मात्र दर्शनाने सर्व कामना पूर्ती होतात अशा गणपती बाप्पाला केंद्रस्थानी ठेवून कथानक विणलेल्या सिनेमाचा म्हणजेच घरात गणपतीचा ट्रेलर बघून मला कधी एकदा या सिनेमाचे दर्शन होईल असे झाले होते. फार काही आउट ऑफ the box दिसत नाहीये हे स्पष्ट दिसत असूनही दास रामाचा वाटपा हे सदना या अवस्थेत मी सव्वीस जुलै म्हणजेच आजच्या दिवसाची वाट बघत होतो. पण जिकडे तिकडे आज हॉलिवूडच्या डेडपूल अँड वॉल्वरिनचे शोज दिसत असल्याने घरात गणपतीच्या वाट्याला एका मल्टिप्लेक्समध्ये एक शो अशी काहीशी अवस्था दिसली आणि मन जरा खट्टू झालं. अखेरीस एका नावडत्या सिनेमागृहात पहिला शो बघावा लागला. पण तुम्ही विचाराल अखेरीस झाली का नाही कामनापूर्ती? सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित Marathi Cinema घरत गणपतीचा. हो, अगदी थोडक्यात. मित्रांनो, घरत गणपतीची कथा काय या प्रश्नाचे उत्तर ज्यांनी ट्रेलर पाहिलंय अशा सर्वांना लक्षात आली असेलच, ज्यांनी नाही पाहिलंय त्यांच्यासाठी सांगतो. याच्या ट्रेलरमध्ये एक वाक्य आहे मित्रांनो, कथा घराची, घरातील प्रत्येकाची. ही एका घराची कथा आहे, कोकणातील घरत नामक कुटुंबाच्या घराची आणि त्यातील प्रत्येकाची म्हणजे तीन पिढ्यांची. वर्षातून एकदा सात दिवसांसाठी गौरी गणपतीच्या निमित्ताने कोकणातील आपल्या घरी एकत्र येणाऱ्या तीन पिढ्यांची. आजोबा आजीच्या रूपाने जुन्या पिढीचे माई अप्पा झालेत डॉक्टर शरद भुताडिया आणि सुषमा देशपांडे. आजच्या पिढीच्या रूपात म्हणजे त्यांची दोन मुले आणि सुना झालेत अजिंक्य देव आणि अश्विनी भावे आणि संजय मोने आणि शुभांगी लाटकर. या दोघा भावांची बहीण झाली आहे शुभांगी गोखले. तर पुढच्या पिढीचे प्रतिनिधित्व करत आणि कथेचे नायक नायिका आहेत केतन आणि कृती. या दोघांच्या भूमिकेत आहेत भूषण प्रधान आणि निकिता दत्ता. कृती हिंदी भाषिक आणि मूळची दिल्लीची. केतनसोबत त्याच्या कोकणातील घरी आली आहे गौरी गणपतीसाठी. या निमित्ताने कृतीची घरच्यांशी, महाराष्ट्रीयन संस्कृतीशी, रूढी परंपरांशी ओळख होऊन नंतर घरच्यांसमोर आपल्या प्रेमाची कबुली देण्याची या दोघांची योजना असते. पण केतनचे आईबाबा म्हणजेच अजिंक्य देव आणि अश्विनी भावे आणि काका काकू म्हणजे संजय मोने आणि शुभांगी लाटकर यांच्यामध्ये गणपतीबद्दल म्हणजे गेल्या काही वर्षांपासून एका गोष्टीवर मतभेद असतात. सात दिवसांच्या ऐवजी दीड दिवसांचा गणपती करायचा या मुद्द्यावरून.
म्हणजेच पुढच्या वर्षी लवकर याऐवजी लवकर जा अशी मागणी. पण त्यांना असे का हवे असते आणि मग कृतीच्या मध्ये येण्याने या वादात आणखी काय भर पडते का हा वाद सुटतो याची उत्तरे देत हे कथानक शेवटपर्यंत जाते. मित्रांनो, कथानकात नावालाही नाविन्य नाही, अगदी चवीलाही वेगळेपण नाही. तेच ते एकत्र कुटुंबातील टिपिकल वादविवाद, रुसवे फुगवे आहेत जे आपण कित्येक सिनेमांमधून बघितले आहेत. नायकाचे नायिकेच्या घरी अथवा नायिकेचे नायकाच्या घरी येऊन त्यांची मने जिंकण्याचा प्रयत्न करणारी कथानके सुद्धा आपण खूप साऱ्या चित्रपटातून पाहिली आहेत. पण असे असूनही Gharat Ganpati आपले छान मनोरंजन करतो. अगदी अपेक्षित अशा पद्धतीने मार्गक्रमण करणारी ही पटकथा असूनही सिनेमातील भावनाप्रधान दृश्ये, त्यातील संवाद आणि प्रमुख कलाकारांचा अभिनय या जोरावर Gharat Ganpati बांधून ठेवतो. नवज्योत बांदिवडेकर, आलोक सुतार आणि वैभव चिंचाळकर या त्रिकुटाने दोन तास वीस मिनिटांच्या अगदी माफक अशा लांबीत सादर केलेली ही पटकथा वेगळं काही देत नसली तरी चित्रपटातील विनोदी प्रसंग तुम्हाला हसवतात आणि भावनिक दृश्ये तुमच्या डोळ्यात अश्रूही आणतात. याला मुख्यत्वे कारणीभूत आहेत दिग्दर्शक म्हणून नवज्योत बांदिवडेकर यांचे प्रगल्भ मॅच्युअर असं दिग्दर्शन आणि वैभव चिंचाळकर आणि चैतन्य सैंदाणे या दोघांनी लिहिलेले अफलातून असे संवाद. यातून एका छान कौटुंबिक सिनेमाची रेसिपी आपल्यासमोर येते. सर्वच प्रमुख कलाकारांचे सुंदर अभिनय हे या रेसिपीला आणखी चव आणणारे प्रमुख इन्ग्रेडियंट्स आहेत, ज्यात मी सर्वात आधी नाव घेईल अश्विनी भावेचं. कमाल केली आहे अश्विनी यांनी अहिल्याच्या भूमिकेत. स्पष्टवक्ती आणि अहंकारी अशी अहिल्या साकारावी तर केवळ अश्विनीने असे वाटावे इतका दमदार अभिनय झाला आहे अश्विनीचा आणि ती दिसली पण आहेच खूप सुंदर. त्यानंतर मी नाव घेईल शुभांगी गोखले. अजिंक्य देव आणि संजय मोने यांच्या बहिणीच्या म्हणजेच कुसुम आत्याच्या भूमिकेत शुभांगी यांनी अतिशय सुंदर काम केले मित्रांनो. शुभांगी गोखलेप्रमाणेच आणखी एका शुभांगीचे इथे नाव घ्यावे लागेल, ते आहे शुभांगी लाटकर. भाऊ संजय मोनेच्या पत्नीच्या भूमिकेत शुभांगी लाटकर यांनी रंगवलेली पारंपरिक रूढी परंपरा सांभाळणारी सुनंदाच्या भूमिकेत त्यांनी मजा आणली. संजय मोने आणि अजिंक्य देव यांचीही कामे छानच झाली आहेत, पण पटकथेत या दोन पात्रांवर जरा आणखी काम करायला हवं होतं असं मला वाटलं. केतनच्या भूमिकेत भूषण प्रधान आणि कृतीच्या भूमिकेत निकिता दत्ता ही दोघे जेवढी छान दिसली आहेत तितकाच प्रामाणिक त्यांचा अभिनयसुद्धा झाला आहे.
आई आणि क्रितीच्या मध्ये जो गोंधळलेला केतन आहे तो केतन भूषणने चांगला साकारला आहे. तर सर्वच संवाद हिंदीत बोलणारी दिल्ली गर्ल म्हणून निकिताचा हा पहिलाच Marathi सिनेमातील वावर बऱ्यापैकी कॉन्फिडंट झाला आहे मित्रांनो. माई आणि आप्पांच्या भूमिकेत परफेक्ट बसले आहेत शरद भुताडिया आणि सुषमा देशपांडे, ज्या दोघांची भावनिक दृश्य बघताना खास करून अगदी अलगद आपल्या डोळ्यात अश्रू पण येतात. मी कथानक सांगताना केवळ प्रमुख कलाकारांचा उल्लेख केला आहे, परंतु यात काही इतर पात्रे आहेत, ज्यात संजय मोनेच्या मुलाच्या भूमिकेत आशिष पाथोडे, संजय मोनेंच्या मुलीच्या भूमिकेत परी तेलंग आणि तिचा नवरा झालेला समीर खांडेकर, केतनच्या बहिणीच्या भूमिकेत राजसी भावे आणि आत्याच्या मुलाच्या भूमिकेत रुपेश बाणे या सर्वच सहकलाकारांनी सुद्धा उत्तम साथ दिली आहे. मित्रांनो, चित्रपटाची निर्मिती मूल्ये उत्तम असल्याने सिनेमॅटोग्राफी, संकलन, कला दिग्दर्शन, वेशभूषा, रंगभूषा, पार्श्वसंगीत या सर्व तांत्रिक बाबतीत चित्रपट एकदम देखणा आहे आणि उजवा आहे. खास करून कोकणातील नयनरम्य आणि मनमोहक असा जो हिरवागार निसर्ग दाखवताना छायाचित्रकार शैली शर्मा आणि प्रसाद भेंडे यांनी अगदी नेमका परिणाम साधला आहे. एक्सिलंट सिनेमॅटोग्राफी प्रमाणेच उत्तम आहे सिनेमाचे संगीत, जे दिलंय संकेत साने यांनी. प्रत्येक गीत सुश्राव्य आहे, श्रवणीय आहे. त्यातल्या त्यात आले रे आले गणपती आले आणि नवसाची गौरी माझी ही दोन गाणी तर झकास जमली आहेत. ही दोन गाणी दीर्घकाळ टिकणाऱ्या गाण्यांपैकी असल्याने आगामी प्रत्येक गणपती आणि गौरी आगमन उत्सवात ही वाजवली जातील हे नक्की. तर असं आहे मित्रांनो एकंदरीत Gharat Ganpati. म्हणाल तर नेहमीचाच, पण तरीही वेगळा, घरातील गणपतीसारखा, घराघरातील गणपतीसारखा, म्हणजे दिसायला सारखाच पण तरीही त्याला घातलेल्या अलंकारामुळे, आ आभूषणांमुळे, त्याच्या सुबक कलाकुसरीमुळे प्रत्येकाचा वेगळा असतो तसा. खूप काही जगावेगळे बघायला मिळेल या आशेने जाल तर निराश होऊन परत याल, पण मात्र दर्शनाच्या कामनेने जाल तर कौटुंबिक मनोरंजनाच्या मनोकामना पूर्ण होतील. आउट ऑफ फाईव्ह मी घरत गणपतीला देईल थ्री पॉईंट फाईव्ह म्हणजेच साडेतीन स्टार्स. थिएटरमध्ये जाऊन संपूर्ण कुटुंबाने बघावी अशी कलाकृती. डेडपूल वॉल्वरिनच्या अवकृपेने मिस झाल्यास ओ टी टीवर आल्यावर मात्र नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला आमचा घरत गणपतीचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.